भर गर्दीत काजोलचा हात धरला, तिला जवळ खेचलं, नको तिथं स्पर्श केला, अशा दाव्यासहित हा अगदी काही सेकंदाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओतले काजोलचे एक्सप्रेशन खूप काही सांगून जाणार आहेत. पण खरंच काजोलसोबत असंच काहीसं घडलंय का? काजोलचा हात पकडणारी ही व्यक्ती आहे तरी कोण? या व्हायरल व्हिडिओ मागचं खरं सत्य काय आहे याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. हा व्हिडिओ विजयादशमी निमित्तच्या दुर्गापूजनातला आहे. दुर्गापूजन करून पायऱ्या उतरत असताना हा प्रकार घडलाय. हा प्रकार घडला त्यावेळी जया बच्चन, सुमोना चक्रवर्ती, प्रियांका चोप्रा, रुपाली गांगुली, आलिया भट यांसारखे अनेक सेलिब्रिटी पंडालमध्ये उपस्थित होते. पण मग खरंच काजोलसोबत असं काही घडलंय का? भर गर्दीत तिला वाईट अनुभव आलाय का? व्हायरल व्हिडिओ मागचं खरं सत्य काय हे आता जाणून घेऊयात. व्हायरल होणारा हा व्हिडिओ अपूर्ण आहे. काजोलला रोखणारी व्यक्ती काजोलसाठी अनोळखी नाहीये. काजोलला रोखल्यानंतर काजोल काही सेकंदासाठी आश्चर्यचकित नक्कीच झाली, पण त्यानंतर काय घडलं तुम्हीच पहा. काजोलला ज्या व्यक्तीने रोखलं त्या व्यक्तीबरोबर काजोलने सेल्फी घेतली, तेही तिच्या खांद्यावर हात ठेवून. काही माध्यमांच्या वृत्तानुसार ही व्यक्ती काजोलची बॉडीगार्ड आहे, तर काही माध्यमांच्या वृत्तानुसार ही व्यक्ती मंदिर प्रशासनातली आहे. ही व्यक्ती कोण आहे याबाबत खुलासा झाला नसला तरीही या व्यक्तीने काजोलसोबत कोणताही अनुचित प्रकार केल्याचं दिसत नाही. काही सेकंदासाठी काजोल आश्चर्यचकित नक्कीच झाली, तोच भाग तुफान व्हायरल झालाय. त्यामुळे काजोल बरोबर चुकीचा प्रकार घडला हा दावा फोल ठरतो. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.